ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
जे आपल्याला मिळालेलं
16 कोटी.
16 मिळालेलं आहे.
37 कोटी मधला 16 कोटी निधी आपल्याला वितरित झालेला. आता थोडस पाणी पुरवठ्याचं प्लॅनिंग करताना सुद्धा काही ठिकाणच्या चुकीच्या जागा त्या प्लॅनमध्ये घेतल्या गेल्या. त्यामुळे परिपूर्ण असा हा पहिल्यांदाच माझा पहिला आक्षेप या ठिकाणीच आहे की पाणी पुरवठ्याची योजना करत असताना परिपूर्ण अशा पद्धतीची योजना आखली गेलेली नाही. आणि निधीचा जर विषय असेल तर हा काही विरोधी पक्षाचं सरकार आलं किंवा हा काय भाग याच्यामध्ये मुळातच नाही. अजून मंत्रिमंडळ स्थापन होऊन निधी वितरित व्हायला ज्यावेळी होईल, हा डिफॉल्ट निधी 37 कोटी मंजूर आहे. जशी जशी पाणी पुरवठ्याला तरतूद होत राहील त्या पद्धतीने सगळ्या नगरपालिकांबरोबर आपलाही निधी वितरित. आणि दुसरा तुम्ही मुद्दा जो काढला कुंडल प्रादेशिकचा, तर कुंडल प्रादेशिकच्या योजनेबद्दल संग्रामभाऊ देशमुख अध्यक्ष असताना आपल्या गोंदलवाडीचा एक विषय ह्याच्यामध्ये आहे थकबाकीचा. गोंदलवाडीला कधीही कुंडल प्रादेशिकचं पाणी मिळालं, पण आज त्यांच्यावरती पाणी पुरवठा ही थकबाकी त्यांच्या अंगावर पडलेली आहे. आणि मध्यंतरी बऱ्याच वेळा आम्ही आंदोलन करून गोंधलवाडीच्या लोकांना दाखली मिळत नव्हती, ते देण्याचं काम आपण त्यावेळी वेळोवेळी सातत्याने केलेलं आहे. आणि आता आता आम्ही अशा पद्धतीचा प्रस्ताव केलेला आहे, त्या संदर्भात प्रशासकांकडून ठराव मागितलेला की ही मापच करून घ्यायची. जिल्हा परिषद सीओकडून गोंधलवाडीची जी आपली थकबाकी आहे ती जवळपास माझ्यामध्ये 14 लाखाच्या आसपास काय तर रक्कम आहे अंदाजे. तर ती 14 लाख माफ झाली तर आपले 53 लाख थकबाकी दिसते, त्यातली 14 अजून वजा होईल. गोंधलवाडीच्या भागातल्या लोकांच्या जवळपास 7-12 बोजा चढवणे इतपत नगरपालिका पुढे गेली, त्यामुळे तो एक भाग होईल. आणि दुसरा प्रस्ताव आम्ही जिल्हा परिषदला दिलेला आहे की कुंडल प्रादेशिकचं HT connection जे आहे आत्ता त्याचं LT ला कन्व्हर्जन करून घ्यावं.
LT ला कन्व्हर्ट करून घेतलं तर लाईट बिल कमी येईल आणि HT connection असल्यामुळे मिनिमम चार्जेसच आत्ता त्या योजनेचे जवळपास 2 लाखाच्या दरम्यान जातात. LT ला कन्व्हर्ट केलं तर मिनिमम चार्जेस 200 किलोवॅट वरती तर 30-35 हजाराच्या दरम्यान मिनिमम चार्जेस येतील आणि तिथून पुढे लाईट. आणि HT कनेक्शनला डे टू डे बिल भरावं लागतं. 25 तारीख असेल तर 25लाच भरावं लागतं. 26 वर गेल्यानंतर कनेक्शन कट होतं. त्यामुळे LT ला कन्व्हर्ट केलं तर त्याला वेळ मिळतो. आणि दुसरं आम्ही मागणी त्यांच्याकडे केलेली आहे, ही ज्या सीओन बरोबर चर्चा झाली त्यावेळी, की कुंडल प्रादेशिकला सोलार पॅनेल बसवण्यात यावे. 200 किलोवॅटचं पंप जर इकडे चालवला, 200 किलोवॅटला जर LT connection घेतलं तर कुंडलमध्ये जी आपली जागा आहे आता शुद्धीकरणाची, त्या एरियामध्ये जिथं जिथं शक्य आहे त्या सगळ्या जागेमध्ये 200 किलोवॅटचे सोलार पॅनेल बसवावे, जेणेकरून लाईट बिलाचा खर्च बऱ्यापैकी 10 टक्क्यावरती येईल. आणि पलूसच्या जनतेला ज्या सत्ताधाऱ्यांनी पाणी पुरवठ्याचं हे जे काय गाजर दाखवलं, 6 महिन्यात शुद्ध फिल्टरचं पाणी येईल, तर मी ह्या ठिकाणी जबाबदारीनं सांगतो, सदरची योजना पूर्ण व्हायला कमीत कमी इथून पुढची अजून 2 वर्ष लागतात आणि 2 वर्ष आपल्याला कुंडल प्राधिकरणचंच पाणी पलूससाठी घ्यावं लागेल. आणि त्याच्यामुळं पॅरलली आपली स्कीम झालीच पाहिजे, पण पॅरलली कुंडल प्रादेशिकवरती सुद्धा ज्यांनी त्यांनी आपापल्या नेत्यांना सांगून त्या प्रादेशिकवरती लक्ष द्यायला लावणं भाग आहे. कारण दुर्दैव आहे पलूसचं, दुष्काळी परिस्थितीपेक्षा वाईट परिस्थिती पलूसची आहे. नदी आहे उशाला आणि कोरड घशाला, अशा पद्धतीची अवस्था गावची आपल्या झालेली आहे. पण सर्वांनी जर हातात हात घेऊन काम केलं तर लोकांचं हाल होणार नाहीत, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.